उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी दिव्यांगांना दिले आश्वासन दिव्यांगांच्या शिष्टमंडळांना विमानतळावर अजित पवार यांची घेतली भेट दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी संघटनेच्या उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार हे नांदेड दौऱ्यावर आले असता त्यांना घेराव घालून निवेदन देण्याचा इशारा बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीच्या वतीनं प्रशासनाला दिला होता परंतु प्रशासनाच्या वतीनं मुख्य करून जिल्हा पोलीस प्रशासनाकडून दिव्यांग संघटनेची उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची विमानतळावर भेट घेऊन निवेदन दिलं त्यावेळी अजितदादा पवार यांनी दिव्यांगांच्या मागण्यांचा त्वरित विचार करून मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं सविस्तर वृत्त असे की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार हे नांदेड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रवेश मेळाव्यास आज आले असता विमानतळावरच बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीच्या वतीनं त्यांना विविध मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यात आले या निवेदनातील मागण्या म्हणजे आमदार स्थानिक क्षेत्र विकास कार्यक्रम अंतर्गतचा दिव्यांगांचा राखीव निधी खर्च करून न घेणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी राज्याच्या अर्थसंकल्पात दिव्यांगांसाठी भरीव निधीची तरतूद करण्यात यावी संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी स्थानिक स्वराज्य संस्था आगरी स्वराज्य संस्थांमधील दिव्यांगांचा राखीव निधी खर्च न करणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी एसटी बस सह हो शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या बोगस दिव्यांगांवर कारवाई करण्यात यावी स्वयंरोजगारासाठी दिव्यांगांना शासकीय गाळे व दोनशे स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी मूकबधीर कर्णबधीर दिव्यांगांना चिन्हांकित वाहन परवाने देण्यात यावे दिव्यांग वित्त व विकास महामंडळाकडून दिव्यांगांना पन्नास टक्के सबसिडीच्या दरात कर्ज उपलब्ध करून द्यावे या व इतर मागण्यांचं निवेदन आज उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना देण्यात आलं आहे मागण्या त्वरित मान्य करून सोडवण्याचंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आश्वासन दिले यावेळी बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीचे अध्यक्ष राहुल साळवे आदित्य पाटील पिंटू बद्देवाड प्रवी प्रदीप हणवते सुनील जाधव रवी कोकरे शेषेराव वाघमारे नागनाथ काम जळगे सय्यद आरिफ सय्यद अली अतिक हुसेन भोजराज शिंदे कार्तिक भरतीपुरम किरण कुमार न्यालापल्ली राजू इरा बत्तीन शाहबाद सलीम पठान नागेश निरडी ढगे अजय गोरे गुलाबराव पंडित भाग्यश्री नागेश्वर कल्पना सत्यानी सविता गवते उपस्थित होते